आ रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हे आमचं छोटं बाळ आहे. हिचं नाव, तुझं नाव सांग बाळा.
सिद्धी.
संपूर्ण नाव सांगायचं.
सिध्दी सचिन जाधव.
सिध्दी सचिन जाधव. ही आता कृष्ण लिहित आहे. लिह कृष्ण, छोटंसं कृ आणि ष्ण न. आता असंच पुढे लिह, दी खाली, फक्त थोडं लहान काढ. कृ ष्ण श ला न. हे बघ, हे बघ, हा हा कृ, हा अर्धा श्र आणि अर्धा न. कृष्ण लिह, कृष्ण. हा चल लिह. कृ न लिह. राम बोल ना. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
हां, आता हेच लिह, सगळं सगळं लिह. तोंडाने बोल, ते लिह आणि तू बोल. रामकृष्ण हरी, तोंडाने बोल. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. कृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद. परत बोल.
रामकृष्ण हरी
विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी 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 विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी
विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी गो विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशवा
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधव.
रामकृष्ण हरी गोविंद
रामकृष्ण हरी.
विठ्ठल.